नमस्कार मंडळी, Nidhira Creationमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत विदर्भ स्पेशल आणि थंडीच्या दिवसात खास बनवली जाणारी तुरीच्या दाण्यांची पारंपरिक आमटी. चला तर मंडळी, मग सुरू करूया आजच्या या तुरीच्या दाण्याच्या आमटी स्पेशल रेसिपीला. चला बघूया मग यासाठी लागणारं साहित्य. इथे आपण घेतले आहे एक वाटी हिरवी आणि ताजे तुरीचे दाणे, कांदा, टमाटर, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर, तिखट, मीठ, हळद, धनिया पावडर, जिरे आणि मोहरी. तर सर्वप्रथम कढाईमध्ये आपण तुरीचे दाणे भाजून घेणार आहोत. कढाईमध्ये वरून थोडं तेल घालून तुरीचे दाणे हलकेसे भाजून घेऊया. तुरीच्या शेंगा साधारणपणे नोव्हेंबर ते फेब्रुवारी या हंगामात बाजारात किंवा शेतात ताज्या मिळतात. इथे तुरीच्या दाण्यांना हलकेसे डाग पडायला सुरुवात झाली आहे. आता हे सर्व भाजलेले तुरीचे दाणे एका प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवूया. आता भाजलेले तुरीचे दाणे जाडसर बारीक वाटून घेणार आहोत. इथे मी तुरीचे दाणे खलबत्त्याच्या सहाय्याने जाडसर बारीक वाटून घेणार आहे. तुम्ही हवं तर मिक्सरचा पण वापर करू शकता. तुरीचे दाणे खूप बारीक वाटले तर आमटी पेस्टसारखी होते, थोडे जाड वाटले तर चव आणि टेक्स्चर दोन्ही छान येतं. चला तर आता आपले तुरीचे दाणे जाडसर वाटून झालेले आहे. आता इथे चार पाच हिरव्या मिरच्या, लसूण, आलं एकत्र करून त्याची पेस्ट करून घेऊया. ही पेस्ट आमटीला एकदम जबरदस्त तिखट आणि खमंग फ्लेवर देते.
तर इथे आपली मिरची, लसूण, आल्याची पेस्ट तयार झाली आहे. चला तर मग आता फोडणीच्या तयारीला लागूया. तर सर्वप्रथम कढाईमध्ये थोडं तेल गरम करून त्यामध्ये मोहरी ॲड करूया. मोहरी तडतडली की त्यामध्ये चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. सोबतच थोडी कढीपत्त्याची पानं. कांदा हलका सोनेरी होईपर्यंत परतवून घेऊया. कांदा मऊ झाल्यावर चिरलेला टोमॅटो घालून तोही एकजीव होईपर्यंत शिजवून घेऊया. इथे कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित मिक्स झाले आहे. आता यामध्ये तयार केलेलं हिरव्या मिरचीचं वाटण ॲड करून घेऊया. सोबतच तिखट, हळद, धनिया पावडर, चवीनुसार मीठ ॲड करून व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. मसाले सुगंध येईपर्यंत छान परतवून घेणार आहोत. आता वरून थोडं वाटणाचं पाणी घालून मसाल्यांना छान शिजवून घ्यायचं आहे. इथे सर्व मसाले व्यवस्थित एकजीव झाले आहे. आता इथे जाडसर वाटून घेतलेले तुरीच्या दाण्याचं मिश्रण ॲड करून नीट एकजीव करून घेऊया. इथे आपले तुरीच्या दाण्याचं वाटण आणि मसाले व्यवस्थित एकजीव झाले आहे. आता या मिश्रणामध्ये पाणी ॲड करून घेऊया. आमटी थंड झाल्यावर घट्ट होते, त्यामुळे मी इथे थोडं जास्त पाणी ॲड केलं आहे. आता कढाईवर झाकण ठेवून ही आमटी आपल्याला पाच ते दहा मिनटं उकळवून घ्यायची आहे. मसाले आणि दाणे छान मिसळून सुगंधी आणि एकदम घरगुती चव येते.
तर मंडळी, ही तयार झाली आपली विदर्भाची पारंपरिक, सुगंधी आणि एकदम घरगुती तुरीच्या दाण्यांची आमटी. ही आमटी तुम्ही भात, पोळी, भाकरी सोबत खाऊ शकता. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असल्यास Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या Nidhira _Creation चॅनलला. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.